नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी भरपूर जणांचा कॉल आलाय. जो आजचा मैदान होणार होता उपसभापती केसरी, जो मागचा एक मैदान झाला कर्जत केसरी, या मैदानावरच आजचा मैदान होणार होता आणि आयोजक पण तेच होते, पण काही कारणास्तव मैदान रद्द झालेलं आहे. काही कारणास्तव म्हणजे आपला पाऊस काला अवकाळी पाऊस काला पडतोय. बघा तुम्ही, मे महिन्यापासून पाऊस पडतोय, पण कुठेतरी थांबायचं नाव नाही घेत, थांबतंय त्यावेळेला आपली मैदानं नक्की होतात. तर आयोजकांनी विचार केला, चला आता गाडा मालकांना घरी बसल्या बसल्या एखादा मैदान घेऊया, तर त्याही तोच विचार केला आणि मैदान घेतलाय. पण काल संध्याकाळी मला वाटतं भाव पाऊस खूप जास्त पडलाय, तिथं फाट्या होत्या त्या एकदम ओल्या ओल्या झाल्या होत्या, त्याच्यामुळं आयोजकांनी त्या मैदानाची काही अपडेट दिली. मुंबई चर्चासत्र जो ग्रुप आहे म्हणजे संघटनेचा, त्या गाडा मालकांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आयोजकांनी माहिती दिली की मैदान हा रद्द करण्यात आलेला आहे. पण मैदान कधी होणार, कारण आता भरपूर जणांचं मला कॉल आलं, इतकंच नाही तर रा रात्री मला नाशिकवरून कॉल आला, एकविरेवरून कॉल आला की दादा मैदानाचे अपडेट द्या, कारण कुठेतरी आम्ही तुमचा चॅनल बघतोय तर नक्की आम्हाला पण थोडीफार माहिती झाली पाहिजे. तसं पैरेवाले आहे, आता बघा आपल्या मुंबईची काही बैला होती, त्यांचं पैरकरी जे बाहेरून येणार होतं नाशिक भागातून, एकविरे भागातून, पुणे भागातून, तर आता माझा नंबर तर भरपूर ठिकाणी पोहोचल्यात, त्याच्यामुळं मला भरपूर कॉल येतात. आता सकाळी पण सहा वाजता मला दोन कॉल आलं की नक्की मैदान होणार का नाही होणार दादा, नक्की तुम्ही अपडेट द्या. कारण ही जे माहिती दिली आहे ही फक्त कशी असते ती चर्चासत्र ग्रुप आणि तो व्हिडिओ बनतोय. आणि नक्कीच जसं आता सोशल मीडियावर काही लोक घरी बसल्या ब मैदानं बघतात तर त्यांना माहिती पोहोचत नाही की नक्की मैदानाचा काय झाला आहे. तर तो मैदान पाऊस पडल्यामुळं कॅन्सल झाला आहे, पण मैदान होणार आहे. ही मोठी अपडेट आहे तुमच्यासाठी. जसं पाऊस थांबेल किंवा आज किंवा उद्या किंवा शनिवारी, म्हणजे शुक्र आज नाही होणार, शुक्रवारी, शनिवारी किंवा रविवारी या तीन दिवसामध्ये मैदान घेणार आयोजकांनी माहिती दिली आहे. पण जर जसं काही अपडेट आली तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कारण बघा हा मैदानाचा जो आडा होता तो भरपूर दिवस म्हणजे चालूच होता की मैदान कसं घ्यावा. आणि मैदान घेण्याचं कारण बघा, मागं एक मैदान घेतला आयोजकाही कर्जत केसरी म्हणून, त्या मैदानाला इतकी शोभा आली ना, खरोखर आयोजकांचं मी मनापासून धन्यवाद देईन. भरपूर सारी मैदानं आज आम्ही घाटावर जातो, पुसेगाव, कोरेगाव, हिंदकेसरी मैदानांना कुठल्या मी नावाने ठेवीत, पण या मैदानाची ना विशेष एक रूपरेषा होती, काहीतरी पाहण्यासारखा होता. आणि आयोजकांची इतकी चांगली शिस्त पद्धत ना की जो मैदान घेतला कर्जत केसरी साडेचार पावणे पाच वाजता फायनलचा फेरा गेला आणि खरोखर सूर्याच्या लक्क प्रकाशामध्ये फायनलचा फेरा पालून आला आणि कुठंतरी एक चांगला असा मैदान घडून आला. समालोचक आले होते खूप सारे, जसं आपले रणजित सर आले होते आणि त्यांच्यासोबत अजून काही सहकारी होते, आपले मुंबईचे समालोचक होते, त्याही सुद्धा मैदानाची शोभा वाढवण्यासाठी इतका चांगला समालोचक केला की त्याही बघितला की आयोजकांनी किती मेहनत घेतली. तशी ती मेहनत आज सुद्धा तुम्हाला पाहायला मिळाली असती, पण कुठेतरी मैदान कॅन्सल झालं आहे आणि भरपूर सारी नामांकित बैल पळणार होते आजच्या मैदानाला. तर मला भरपूर सारी बैलांची तुम्ही स्टोऱ्या मेन्शन बघल्या असतील मला दिलेल्या आणि ती बैला आज तुम्हाला ते धावताना दिसली असती. नक्कीच आज पण एखादा उजेडात आला, नवीन चेहरा उजेडात आला असता किंवा काही जुनीच बैला जी जोड्या आज नंबर करतात तेच झाल्या असत्या, पण एक उत्सुकता राहिली असती. आणि एक खरोखर जे मुंबईला आता मैदान होतं तीन फेऱ्यांची, कुठेतरी बघा आज भरपूर सारी लोक घाटावर जातात, जे आपले कोरेगाव हिंद केसरी असतात, पुसेगाव असतात, प्रेक्षक पण ज्यांना इथं पाहता नाही येत तर त्यांना मुंबईला पाहायला मिळतात. तर त्याच्यासाठी मी आयोजकांचं मनापासून धन्यवाद करतो, कारण कुठेतरी अशी मैदानं घेत राहावा, जे प्रेक्षक आहेत त्यांना नक्कीच काही एक पाहण्याची संधी मिळते आणि बैला पण बघायला मिळतात त्यांना. तर ही होती मैदानाची अपडेट, कारण मला फोन आलाय त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवतो, बाकी दुसरं काहीच नाही. आणि आज एक अजून मला एक माहिती द्यायची आहे, कोणीतरी रितेश वेलेकर नावाचा मुलगा आहे, रील स्टार आहे, त्यांनी माझी एक रील बनवली त्या दिवशी अंजपच्या मैदानाला मी मुलाखत घेताना खाली बसलो होतो आणि जे समोरचे गाडा मालक होते ते पण खाली बसले होते. तर एक ती रील खूप छान व्हायरल झालेली आहे, तर त्याचा मी मनापासून धन्यवाद करतो, कारण कुठेतरी बघा आज मी पण खूप सारी मेहनत घेतो, तर ती मेहनत दिसून नाही येत, गाडा मालकांना माहिती आहेत पण जे बघणारे लोक त्यांना माहिती नाही. तर खरोखर त्यांना सुद्धा माहिती पडली की किती मेहनत घ्यावं लागतं या क्षेत्रामध्ये. आणि जे बघतात ना तर ते नक्कीच त्या रील्सला इतका प्रतिसाद दिला सर्वांनी, खूप सारे चांगले चांगले कमेंट आले त्याच्यामध्ये आणि नक्कीच मला मनापासून सपोर्ट दाखवल्याबद्दल तुमचा सर्वांचा धन्यवाद. आणि त्या रितेश दादाचा पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण कुठेतरी मी भरपूर जणांना आत्तापर्यंत दाखवले आहेत, पण कोणा कोणीतरी मला दाखवावा अशी माझी पण इच्छा होती, न कळता त्यांनी मला दाखवला, त्याच्यासाठी मी त्याचा मनापासून धन्यवाद देईन. आणि अजून एक अपडेट देतो मित्रांनो, हा प्रमोशन नाही आहे, पेडगावला भरपूर लोक जाणार आहेत, मला मेन्शन केली होती स्टोरी, कोणी भाविक म्हणून एक नावाचा मुलगा आहे, त्याची ट्रॅव्हल आहे, तर त्याची ट्रॅव्हल जाणार आहे पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. तर कोणाला जायचं असेल तर त्याच्याशी कॉन्टॅक्ट साधा, मी खाली स्क्रीनवर नंबर देतो, कारण कुठेतरी भरपूर सारी लोकांना जायचं असतं हिंदकेसरी मैदान बघायला, पण कसं जायचं कसं जायचं, तर नक्कीच बघा काय कॉस्ट असेल ते तुम्ही त्याला विचारा फोन करून. आणि नक्कीच सर्वांचा सपोर्ट असाच पाठीशी ठेवा. आणि मैदानाचे अपडेट जसं तुम्हाला हा मैदान पुन्हा कधी घेतात आयोजक नक्कीच मी तुम्हाला देईन, कारण कुठेतरी आयोजकांनी घेतलेली मेहनत होती बघा. आणि नक्कीच जसं आता तीन फेऱ्यांचं मैदान आज रद्द झालं तर कदाचित उद्या बिंजोरचं मैदान पण होऊ शकतं, उद्या तीन फेऱ्याचा पण तो मैदान होऊ शकतोय. तर चला बघूया उद्या काय होतंय. आणि आज तर मैदान नाही होणार ही शंभर टक्के आज आयोजकांनी डिक्लेअर केलं आहे. तर धन्यवाद पुन्हा, आणि असंच प्रेम ठेवा, जसं तुमचं कॉल आज येतात मला तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो. आणि चला बाय बाय.